गेल्यावेळी एकत्र लोकसभा निवडणुका लढवलेले वंचित आणि एमआयएम यंदा मात्र एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकावेळी मुस्लिम आणि बहुजनांची जी युती तयार झाली होती त्या युतीचा एकमेव खासदार इम्तियाज जलीलांच्या रूपानं निवडून आला होता. पण आता याच खासदाराला शह देण्यासाठी वंचितनं डाव टाकलाय. प्रकाश आंबेडकरांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जलीलांच्या पराभवासाठी फासे टाकलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये काय होणार, वंचित एमआयएम भिडल्यानं फायदा कोणाला होणार आणि छत्रपती संभाजीनगरात यंदा जलीलांचा पराभव होणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी छत्रपती संभाजीनगरातली राजकीय गणितं कशी आहेत त्यावर नजर टाकू. कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा या लोकसभा मतदारसंघात समावेश आहे. आता छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल सावे आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब हे दोन भाजपचे आमदार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर मध्यमधून प्रदीप जयस्वाल, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधून संजय शिरसाट आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघातून रमेश बोरनारे हे आमदार आहेत, जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. तर कन्नड विधानसभा मतदारसंघातले आमदार उदयसिंग राजपूत हे ठाकरे गटात आहेत. आता सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व आहे. असं असलं तरी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून एमआयएम पक्षाचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत आणि सध्याच्या घडीला छत्रपती संभाजीनगर मधली एमआयएम ची ताकदही वाढतीये. त्यात छत्रपती संभाजीनगरात बडे चेहरे भिडणार आहेत आणि यात वंचितची एंट्री झाल्यानं निवडणुकीला रंगत आली आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, पण या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत एमआयएमचे इम्तियाज जलील हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इथून विजयी झाले. महाराष्ट्रातल्या एमआयएमच्या एकमेव खासदाराला यंदाही पक्षानं इथून उमेदवारी दिली आहे. तर शिवसेनेच्या ठाकरे गटानं तेव्हाच्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून चार टर्म खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली आहे. पण महायुतीत मात्र या जागेचा तिढा कायम आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं शिंदे गट या जागेसाठी आग्रही आहे आणि शिंदे गटाकडून संदीपान भुमरेंच्या नावाची जोरदार चर्चा आहे. पण भाजपही या जागेसाठी आग्रही आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान त्यांनी छत्रपती संभाजीनगरात भाजपचा उमेदवार देणार असल्याचे संकेत दिले होते आणि त्यामुळे इथून भागवत कराडांच्या नावाचीही चर्चा होती. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातली निवडणूक गुंतागुंतीची झालेली असताना यात वंचितनंही एंट्री केली आहे आणि जलीलांना शह देण्यासाठी वंचितनं अफसर खान नावाचं कार्ड टाकले. आता वंचितचे उमेदवार अफसर खान नेमके कोण आहेत त्यावरही नजर टाकू. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून वंचितनं अफसर खान यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसचे माजी नगरसेवक अफसर खान यांनी मंगळवारी दोन एप्रिलला सकाळी काँग्रेसमधून वंचितमध्ये प्रवेश केला आणि रात्री त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली.
अफसर खान महापालिकेच्या राजकारणात सक्रिय आहेत. शिवाय ते काँग्रेसकडून महापालिकेचे विरोधी पक्षनेतेही राहिलेले आहेत. बेगमपुरासह मुस्लिम बहुल वॉर्डांमध्येही त्यांचं वर्चस्व आहे. छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यातही त्यांचा संपर्क आहे. याचाच फायदा घेण्याच्या दृष्टीनं वंचित बहुजन आघाडीनं अफसर खान यांना उमेदवारी दिल्याचं म्हणलं जातंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचं मजबूत संघटन आहे. वंचित सोबतच्या युतीत दोन हजार एकोणीस मध्ये एमआयएमचे इम्तियाज जलील विजयी झाले होते. यात वंचित बहुजन आघाडी या कॅडरबेस असलेल्या पक्षाचा मोठा वाटा होता. पक्षाची हीच ताकद लक्षात घेऊन अफसर खान यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरात एमआयएम आणि इम्तियाज जलीलांना शह देण्यासाठीच प्रकाश आंबेडकरांनी अफसर खान यांना मैदानात उतरवलं असल्याची चर्चा आहे. पण छत्रपती संभाजीनगरात जलीलही आपली ताकद राखून आहेत, कारण अवघ्या बावीस दिवसांच्या प्रचाराच्या जोरावर इम्तियाज जलील यांनी दोन हजार चौदाला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच तेव्हाच्या औरंगाबाद मध्य विधानसभेत बाजी मारली होती. भाजप shivsena युती तुटल्याचा फायदा जलीलांना त्यावेळी झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसचा विचार केला तर तेव्हा एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीची युती होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांनी शिवसेनेचे उमेदवार आणि चार टर्म खासदार चंद्रकांत खैरे यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला होता. पण त्यानंतर ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर वंचित आणि एमआयएमची ही युती तुटली. आता असं असलं तरी तेव्हाच्या औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघात एमआयएमचे नसीरुद्दीन सिद्दीकी आणि वंचितचे अमित भुईगळ यांचं एकत्रित मतदान हे शिवसेनेच्या प्रदीप जयस्वाल यांच्याहून अधिक होतं. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्येही एमआयएम आणि परिणामी जलील ताकदवर ठरू शकतात. त्यात शिवसेनेच्या दोन्ही गटाचे उमेदवार मैदानात उतरले तर मतविभाजन होणार आणि याचा फायदा कुठेतरी जलीलांना होऊ शकतो. सध्या पारडं जलीलांच्या बाजूने झुकतं असलं तरी इम्तियाज जलील विरुद्ध अफसर खान लढतीचा फटका कुठेतरी जलीलांना बसू शकतो, कारण इम्तियाज जलील आणि अफसर खान यांच्यातला वाद शहरात नेहमी चर्चेचा विषय ठरत आलाय. अनेकदा अफसर खान यांनी जलीलांवर गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे जलीलांचा कट्टर विरोधक आणि त्यात मुस्लिम चेहरा वंचितकडून रिंगणात उतरवण्यात आल्याचं म्हणलं जातंय. संभाजीनगरमध्ये उमेदवार देताना जलीलांच्या मुस्लिम मतांचा विचार करून शहरातल्या मुस्लिम नेत्याला आंबेडकरांनी संधी दिली आहे. पण अफसर खान यांच्या उमेदवारीमुळे जलीलांना खरंच फटका बसू शकतो का असा आता प्रश्न आहे. कारण बघा, आपण छत्रपती संभाजीनगरमधली जलीलांची ताकद पाहिली. खासदार असल्यानं जलीलांची गेल्या पाच वर्षात शहरासह जिल्ह्यातही चांगली पकड पाहायला मिळते. पाच वर्षात त्यांनी केलेली आंदोलनं, कामं याचा फायदाही त्यांना होऊ शकतो. पण दुसऱ्या बाजूला अफसर खान यांचा विचार केला तर जलीलांच्या तुलनेत अफसर खान यांचा जनसंपर्क हा फक्त शहरातल्या काही भागापुरता मर्यादित आहे. पण त्यांच्या पाठी वंचितचा सपोर्ट असल्यानं ते पॉवरफुल सिद्ध होऊ शकतात.
गेल्या निवडणुकीत जलील निवडून आले तेव्हा त्यांना वंचितचा पाठिंबा होता, पण नंतर त्यांची युती फिसकटली. वंचित भाजपच्या सोयीची भूमिका घेत असल्याचे आरोपही एमआयएम कडून झाले. मग या निवडणुकीत वंचित या सगळ्याचा वचपा काढणार असल्याचीही चर्चा रंगली. गेल्या निवडणुकीत वंचित आणि एमआयएमची युती असताना या युतीमधील सर्वच उमेदवार जिंकून आणण्यासाठी वंचितनं जीवाचं रान केलं. मात्र याच वेळी एमआयएमनं संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघात वंचितला साथ दिली नसल्याचा आक्षेप हा प्रकाश आंबेडकरांचा आहे. त्यामुळे राज्यात जलील सोडता एकही उमेदवार निवडून आला नाही. अगदी स्वतः प्रकाश आंबेडकर यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे गेल्या लोकसभा निवडणुकीचा वचपा काढण्यासाठी आणि राज्यातल्या एमआयएमच्या एकमेव खासदाराच्या पराभवासाठी वंचितकडून अफसर खान यांना उमेदवारी देण्यात आल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीला चाळीस लाखांहून अधिक मतं मिळाली होती. अनेक मतदारसंघात प्रस्थापित नेत्यांना धक्का देण्याचं काम या युतीनं केलं होतं. पण यंदा छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित विरुद्ध एमआयएम अशी थेट लढत होणार आहे. शिवाय महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवारही इथं आपली ताकद राखून आहेत. छत्रपती संभाजीनगरातली एकंदर राजकीय गणित बघता इथली निवडणूक अटीतटीची होणार आहे. पण महायुती, महाविकास आघाडी, एमआयएम की वंचित, छत्रपती संभाजीनगरात कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.